एक लाख एक्कावन्न हजाराला.
बघू शकता मित्रांनो,
शेठ, तुमचं नाव सांगा.
दस्तगीर भाई.
दस्तगीर भाईनी म्हैस खरेदी केली चेअरमन डेअरी फार्म. केवढ्याला दिली?
पूर्ण घ्या जाकीर भाई, हात द्या.
केवढ्याला घेतले?
एक लाख एकावन्न हजार.
कुठं चालली आता नेमकं?
हिरापूरला.
हिरा
हिरापूरचे व्यापारी दर शुक्रवारी आपल्या घोडेगावच्या मार्केटला येतात,
हिरापूरचा व्यापारी मी दर शुक्रवारी असतो
हा
दहा म्हशी घेऊन जातात दर शुक्रवारी
आणि दर शुक्रवारी बारा चौदा बारा चौदा म्हशी घेऊन जातो.
म्हशी घेऊन जातात ते.
हा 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 ही ही कोणत्या क्वालिटीतली?
आणि दर शुक्रवारी जर्मन
जात कोण?
हे जाफर आहे.
जा चर्मन.
जाफर आहे, प्युअर गिर जाफर. चेअरमन डेअरी फार्मची म्हैस घेतली तिने एक लाख एक्कावन्न हजाराला.
मित्रांनो म्हैस पहा, म्हैस म्हणजे एक नंबर आहे सध्या टोप आहे.
खाली ठेका बघा, म्हैस आहे, म्हैस एका गाडीत एकच म्हैस बसन. पहा तिचा ठेका, सोळा लिटर दुधाची म्हैस आहे प्युअर.
प्युअर जाफर म्हैस आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरून खरेदी केली आहे.
दस्तगीर भाई.
दस्तगीर भाई हिरापूरला चालली आता.
हिरापूरचे व्यापारी ते.
म्हैस एक नंबर क्वालिटीच्या खरेदी करतात ते आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात. जाफर झालं, मुर्रा झालं, सगळ्या क्वालिटीच्या म्हशी त्यांच्याकडे अवेलेबल असतात.
काय
आता हिरापूर बाजारात विक्रीसाठी अवेलेबल राहणार का? बाजारात विक्रीसाठी अवेलेबल राहणार हिरापूरला?
बारा कंपल्सरी.
ओके,
काय देणी
या मोबाईल नंबर.
सांगा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, चेअरमन डेअरी फार्मवरच्या म्हशी. आता दोन म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहेत सध्या, पण आत्ताच एक जाफर म्हशीची विक्री झालेली आहे चेअरमन डेअरी फार्म. हा
प्युअर हरियाणाच्या म्हशी बघ, सोळा सोळा लिटर दुधाच्या. हे का पा खालचे ठेके बिके, त्यांची पगडी बिगडी बाबा, त्यांच्या परत कानाला बिल्ले बा, ओरिजिनल बॅच आहे.
एकदम क्वालिटीच्या म्हशी. आता जाफर म्हशीचा आत्ता सौदा झाला आणि दोन मुर्रा म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहेत आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरती. विश्वसनीय व्यवहाराचं ठिकाण म्हणजे चेअरमन डेअरी फार्म आहे. तुम्ही म्हशी पहा व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा.
आणि घोडेगावच्या मार्केटमध्ये चेअरमन डेअरी फार्मवर म्हैस म्हणजे म्हैसाच असती.
काय रेट काय सांगितलं चेअरमन साहेब?
हे पहा घरचे सगळे म, हे एक लाख चाळीसच्या एक लाख चाळीसच्या भावाने सांगितले त्यांच्या किंमत.
दोन्ही पण बघू शकता मित्रांनो, एक लाख चाळीस एक लाख चाळीस हजार रुपये भाव आहे. आता हे भाव तुम्हाला ओके ओके कमी होणार आहे.
व्यापारात कमी जादा करावाच लागतो पण तीच पण बघा आवड. आणि महाराष्ट्रात चेअरमन डेअरी फार्म म्हणजे एक नावाजलेलं नाव आहे, त्याच्यामुळे इथं माल सुद्धा क्वालिटीचाच राहतो.
हा हा मित्रांनो, तुम्ही चेअरमन डेअरी फार्मचे जे व्हिडिओ बघताय, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी
बाहेरच्या राज्यातून सुद्धा चेअरमन डेअरी फार्मवर गिराईक येतात. आता ते हिरापूरचे तुम्ही बघितले, हिरापूरचे व्यापारी दर शुक्रवारी घोडेगावच्या बाजारातून बारा तेरा म्हशी घेऊन जातात.
अशा प्रकारे. हो हो व्यापारी होते आपल्या इथून आज त्यांनी जाफर नेले का?
तीन आपल्याकडून एकच म्हैस नेली आपल्याकडून. हा, एक एक लाख एकावन्न हजाराला घेतली तिने.
तर शेतकऱ्यांसाठी जाफर म्हैस उपलब्ध होईल का आपल्याकडे?
भेटत ते ना, भेटते ना. एवढंच आहे का फक्त जाफरचं प्रमाण मुरापेक्षा कमी असतं.
कमी प्रमाणात अवेलेबल आहेत.
हो,
तर या दोन्ही मुर्रा म्हशी बघू शकता मित्रांनो.
हे पहा यांची शिगडी पगडी, हे बघा, हे बघा दोन्हींची बघा, त्यांचा रुबाब बघा.
हा हा किती वेळ आताच्या त्या?
हे सगळ्या दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा दोन्ही म्हशी अवेलेबल आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देतोय तुम्ही नक्कीच. विश्वसनीय व्यापारी आहेत चेअरमन, घोडेगावचे जे सोसायटीचे चेअरमन साहेब आहेत ते. आणि ते त्याचबरोबर आपला पारंपरिक व्यवसाय अं, म्हशींचा व्यापार करतात. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नक्कीच येऊन खरेदी करू शकता. कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही, या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येते.
घेऊन म्हशी पहा.